राम राम मंडळी. आता तुम्ही म्हणता मी असं का गवत तोडतोय, तर ह्या गवत तोडण्याचा एवढा फायदा आहे. आपण ज्या आता बघू शकता 3 इंची किंवा 4 इंची ह्या हिशोबाने तोडतो आपण. तर हे तोडल्यामुळे काय होते, एक मूठभरही चारा कोणता वायाला जात नाही. आपण जे मारुल गवत रानातून आणलेलं होतं ते गवत आपण असे कट करून टाकतोय. आणि काय होतं, कुट्टी करून टाकलं तर लय बारीक लहान बुकटा होतो, मग काय होतं वास मारतं कधी कधी. तर मग आपल्याला कसं आहे, असं सोप्या पद्धतीने आपण तोडतो. तर तुम्ही बघा ह्या पद्धतीनं ते शेळ्या खातात आणि कुठलाही तुकडाही त्याचा बाहेर वायाला जात नाही. आणि खाताना सगळ्यांना व्यवस्थित खाता येतं. जर लांब लांब असेल तर काय करतात ते तोंडात धरलं की असं बाहेर मान काढ फिरव, मग चारा वेस्टेज जातो. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीने बघा किती सोप्या पद्धतीने खाताय.